हे आलं तुझं.
ये.
जुबा केसरी.
किती शांत आहे ना अभ्यास करायला. मग काय?
अभ्यास इथे इथे कपल लोक जास्त येतात ना बीच.
बाबा बाबा,
ते पण अभ्यासच करतात.
हा, पण शांत. ते नाही बोल, ते नाही बोल.
प्रेमाचा अभ्यास. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज व्हिडिओचा टायटल थंबनेल तुम्ही बघितलं, आम्ही बनवणार आहोत पोपटी आज. आणि मी इथं पाण्याचा बाटला भरायला आलो होतो आमच्या वॉटर ATMवर भेंडखळच्या. सो आता आम्ही सगळेजण सामान वगैरे मी इथं सगळं घेतलं आहे आणि जाणार आहोत नागावला आत्याच्या शेतावर. सो बघूया कसं काय होतंय आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे आज.
पहिली गोष्ट मॅडम रेकॉर्डिंग ऑन करायला लागते.
<laughs> इथं मी खातोय पेरू आणि ही लोक सगळी आलीत आता. हा नमस्कार बोला. नमस्कार.
नमस्ते.
हाय दीपेश.
Hi madam. तिकडे गाडीमध्ये ऋषिकेश आहे आणि मॅडम आहेत, शीतल मॅडम. सो आता आम्ही चिकन वगैरे घेतोय जाऊन, गावातूनच घेतोय आणि मग नंतर जाऊ नागावला म्हणजेच प्लाझाच्या बीचला आणि तिथून मग शेतावर जाऊ.
शी कोळंबी नाही.
हा फरक नाही, खिसा चेक करा.
आम्ही आता इथे शेंगा घेतोय आणि मेदलाच्या शेंगा. काका नाव काय तुमचं? सर काय घेताय?
या शेंगा
या शेंगा, नाव काय त्यांचं?
नाही काकू बोलत आहे. काकू तुरीच्या नाही हा? हा,
हा, अर्धा किलो तुरीच्या शेंगा.
अर्धा किलो तुरीच्या शेंगा. वा वा. अजून सीझन आला ना तर मग तयारी आले.
बाकीचं सामान घेतलंय आणि ऋषिकेश मॅडम आणि शीतल मॅडम तिघं जण गेलीत पुढं आणि आम्ही दोघं जण मार्केटला आलोत. आणि आता आम्ही जाऊ आत्याच्या घरी, तिथून घ्यायचं आपल्याला मडका, लिंबू आणि कोथिंबीर घ्या लागेल.
लिंबू वगैरे आहे का? घेऊ लिंबू. लिंबू घेऊ दादा, लिंबू आणि कोथिंबीर.
पाव खाएंगे पाव. सो आता आम्हाला शेंगा वगैरे कमी पडल्या, म्हणजे मडका मोठा आहे. सो आता त्या तिघांना फोन केलाय, ती तिघं जण हरवलेत उरणमध्ये. सो त्यांना सांगितलं आम्ही येताना मके आणा तुम्ही. आणि आता आम्ही इथून मडका घेऊन चाललोत आपल्या लोकेशनवर. तर आम्ही आलोत उरण प्लाझाच्या बीचला. ॲक्च्युली सरांना बघायचं होता बीच, सो म्हणून मी आलोय. आणि ही लोकं येणार होती 9 वाजता, 9चे झालेत 12:30 आणि असाच वेळ होतो. आपण किती पण प्लॅनिंग वगैरे केला कुठल्याही गोष्टीचं की त्या गोष्टी कधी वेळेवर होतच नाही. सो आता पटकन जाऊया, आपल्याला बनवायला सुद्धा वेळ लागणार आहे पोपटी आणि या थंडीच्या सीझनची ही आपली पहिलीच पोपटी असणार आहे. सो कंटिन्यू राहतो मी आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा.
आपण आलोय गाईज आता शेतावर फायनली, आणि ती लोक पण आलीत. सो त्यांना आम्ही आता घ्यायला चाललो आहोत, कारण त्यांच्याकडे ऑफकोर्स सामान आहे भरपूर. सो जाऊया, पाण्याचा बाटला वगैरे आहे तो घ्यायचा आहे आपल्याला.
ए, तू माचीस बिचीस आणले का?
चल चल.
अरे माचीस नाही आणली,
काय यार दीपेश, खरंच नाही
आयुष्यभर माझीच नाही.
मयूरच्या पॉकेट मध्ये असेल बघ लाइटर.
आणलं? खरंच नाही आणलं?
मग आता काय बोलायचं, माचीसच नाही.
नाही आणली माचीस,
तिथे घर आहे त्यांच्याकडे कशाला
माचीस नाही आणली यार. बघू थांब, आता येते ना तिला
मग आता
मॅडम मॅडम लाकडं जमा करताय.
सांगतो आणायला. तोपर्यंत मग आपण खाऊन घेऊ काहीतरी.
चाल चाल चाल.
मॅडम या बसा इथं पहिलं.
सो गाईज आता आपण मस्तपैकी बसलो नाश्ता करायला इकडे, आणि ऋषिकेश कॅमेरा सेटअप करतोय त्याचा.
हात धुवायचा होता रे.
हात सगळ्यांना धुवायचे असतील ना. एक मी जग आणलं बघा, जगामध्ये पाणी काढा ना.
जगामध्ये पाणीच पाणी पाणी आहे,
कसलं पाणी प्यायचं?
ते मी धुवलं मी ते येताना.
खूप सारं पाणी आहे.
हो आयुष्यभर माकल्या
ता ता ता.
तू बनवून आणलं होतं?
माकळ्या आणि हो
हे चिकन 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 चिकन.
मग ते वेगळं काहीतरी ऐकू यायला.
मॅडम.
ए
सो गाईज आता आम्ही बसलो जेवायला इकडे. जेवायला म्हणजे थोडा छोटासा नाश्ता करतोय आणि
घ्या डायरेक्ट खावा, काय ना हाताला खावा.
छोटासा नाश्ता करू.
थोडासा करतोय.
त्याच्यात काय दीपेश?
भाकऱ्या आहेत त्याच्यात, त्यात काय नाही,
मग राहू दे, ते राहू दे,
ते नाही खायचं ना,
ते नाही भाकऱ्या आपण जेवायला आणले ना.
खा डायरेक्ट सर. तसं चमचा आहे.
हे बघा इथं मॅडम चिकन आहे ऑलरेडी. तिथं तुम्ही हा खड्डा पण आहे.
नको, तिथे भीळ पण आहे, भीळ पण आहे.
आयुष्यभर त्याच्यामधनं बाहेर यायचा टाइम.
हा. हो ना.
आता मॅडम लावतायत टोपाला माती. याला काय बोलतात मॅडम?
बुड
काय
मला नाही माहित.
घेणं म्हणतात, बुड घेणं.
हा बूट घेणं. अच्छा गावात आमच्याकडे काहीतरी वेगळा शब्द आहे.
ते गाळाचं बुड घेतात.
आता आपल्याकडे काय बोलतात त्याला?
टोपाला बुड घेणं असंच बोलतात ना? हो, असं काय करतो रे?
असंच बोल.
काय मी काय पंजाबी का काय?
नाही हो, प्रत्येकाच्या थोड्याशे प्रांत बदलले का भाषा पण बदलते ना.
ए आपण महाराष्ट्रीयनच आहेत अरे, आपलं सगळं एकच आहे.
प्रांत प्रांत कुठे बदलला? प्रांत कुठं, शहर बदललं, Region पण नाही रे, जागा बदलली की झालं, संपला विषय.
Region region region.
कोणच बोलतात
नाही त्याला चुना लावणं बोल.
चुना लावणं बोलतात चुना लावणं.
तुमच्याकडे जास्त आहे ना
आपल्या ह्याच्यात शेट एकच माणूस आहे, मॅडम.
खालून घ्या ना मॅडम, खालून जाड जाड.
मॅडम हा शेड माणूस एकच आहे.
का?
युट्यूब चॅनल त्यांचं.
ए युट्यूब चॅनल इथे 5000 सबस्क्रायबर आहेत. मी तर अजून कुठंच नाही आहे. द्या टाका जरा.
तुमचे किती? 5 आहेत.
Mrunmayi is here. Thank you Mrunmayi for the माचीस. मॅडम पटापट लावा हो, किती टाइमपास करताय.
अबे
अरे तिथं होल आहे, एक एक काढलं की ते खालून होल निघतायत.
मजाक करतोय रे.
भीती वाटते.
मला भीती तर नाही वाटत आहे.
बस झालं ना?
आणि आपल्याकडे एक दुसरा ब्लॉगर पण आहे, ऋषिकेश म्हात्रे.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, परत परत परत.
मी अजून पाणी आणू का?
हे बघा
इकडे कामगार आलेत. कुठून कुठे राहतात हे?
जेवायचं बाबा, आताच
तुकापूर.
बारामतीवरून,
भागलं, दुपारचं काय करायचं?
सुकापूरवरून.
भागायला नको का दुपारचं?
बारामतीवरून.
असं कापू का, असं कापू?
कसं पण कापा ना.
गोरं जिकडनं हात तिकडं.
हे माणसाला प्रॅक्टिस दिसते.
एकच ब्लॉगरला आणायचं पुढच्या वेळेस. हा, म्हणजे ना हे काम करू देतील.
अरे वा सर, चांगले कापताय,
बोलले ना सर,
बस झालं.
मस्त कापताय सर.
कापण्यात एक नंबर आहे.
हो
कापण्यात एक नंबर आहे मॅडम, बघा बोलतात.
हा ना, कोणत्या अर्थाने
जेवण बनवत. अरे साल्ट निघाल मॅडम, मी लई झालं आता किती 4-5 वर्षानंतर बनवून जेवण.
पण बनवता येते.
4-5 वर्षांनी.
घरी पण बनवत असणार ना सर तुम्ही? नाही, आता मम्मी सोडून जातात. ते काठी घाल त्याच्यात.
दीपू ए थांबे थांबे. हा,
फास्ट मोशन मध्ये चालतं ते, स्लो मध्ये करलं नंतर.
जल्दी जल्दी खाएंगे, जल्दी जल्दी बनाएंगे, जल्दी से निकल जाएंगे.
हा, बस बस.
अरे बस.
सो मग त्याच्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट, ठीक आहे एवढी.
त्याचं काम झालंय ना.
उसके बाद डालेंगे गाइस नमक. तो नमक डालेंगे, इतना नमक, सेंधा नाही आहे साधा.
सेंधा नमक.
त्याच्यानंतर टाकूया मसाला.
पप्पा पप्पा पप्पा.
दादा, हा कोणता मसाला आहे?
सकाळी लूज मोशन. पप्पा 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 पप्पा.
हा आगरी कोळी मसाला आहे गाईज.
तिखट नसतो हा.
वाटाण्याचा गोलदानार जेवडू नको.
त्याच्यानंतर आपण टाकतो हळद ह्याच्यामध्ये, हळद.
हडळ हडळ.
त्याच्यानंतर काय आहे,
काय
धना पावडर.
धणे पावडर,
वा वा वा, आमच्याकडे अख्खी नदी आहे धन्याची.
बदा बदा.
बदा बदा ओतलेलं आहे गाईज. त्याच्यानंतर आपण टाकतो याच्यामध्ये चिकन मसाला.
चिकन मसाला.
मॅडम, चाकू द्या.
तोंड जर छोटच
अजून एक चाकू कुठे गेला सर?
दोन्ही होते का?
नाही केलंय दीपेश.
नाही बरोबर आहे.
एक भेटला.
तो घाले हा.
त्याच्यानंतर गाईज आपण टाकतो याच्यामध्ये तेल, कारण पोपटीमध्ये आपल्याला वरून आपण तेल ॲड नाही करू शकत, सो तेल.
खरी देऊ त्याला विचार पहिले, पाहिजे तर कटिंग करून.
हे मातीत पडलेलं म्हणून एक चांगला राहून टाकू.
हा हा,
ना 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 टा ना ना ना.
त्याच्यानंतर काय, गरम मसाला हिंगाच्या डबीमध्ये
बस बस बस, गरम लय नको टाकू.
झालं. ओके, लेमन, लेमन कुठे आहे?
लेमॉन लेमॉन इकडे इकडे जरा पुढे घे ना.
समोर घेऊन कर ना. अरे उघड ना, फिरव ना असं जागेवरती पहिला. बस. हा. बिया पण टाक. नजर काढतोय का लिंबाची?
ते लागेल ना ते
सॉल्ट बे आले का तुझ्या अंगात?
चला
नाही पण ते पोपटीसाठी लागणार नाही वरतून त्याला काय लाव.
नाव मिक्सिंग मिक्सिंग मिक्सिंग.
आम्ही इथे घेतल्यात मेदल्याच्या शेंगा पोपटीमध्ये टाकायला. तुम्हाला ज्या कुठल्या शेंगा पाहिजे असेल त्या तुम्ही इकडे घेऊ शकताय. मेदल म्हणजे मोठा वाल असतो. त्याच्यानंतर आम्ही अंडी घेतलीत आणि इथे तुरीच्या शेंगा घेतल्यात आणि चिकन टाकायचं आपल्याला. आणि मके पण घेतलेत. सो मके कुठे आहेत? मके कुठे
पण ते कशात तरी रॅप करायचं
मग इथे इकडे त्या साईडला
आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे?
बोललो होतो मी याच्यावर.
सो आपल्याला ह्याच्यामध्ये जे काय आपल्याला टाकायचं असेल ते टाकू शकता आणि आपल्या पद्धतीमध्ये आपण चिकन मॅरिनेट करू शकता.
ते पाहिजे. ते नको आहे दीपेश.
मडक्यामध्ये आपण पहिली लेअर टाकतोय.
आणि मृण्मयी.
मामेड्याच्या पालाची. तुमच्याकडे या पाल्याला काय बोलतात ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. सो
आम्ही नाही करणार.
झाडाचं पान.
झाडाचं पान नाही बोलत,
कसला बोलते ह्याला काय?
झाडाचं पान म्हण.
मामेटा.
मामेटा, मामेडा.
महामेड्डा, महामुड्डा.
आमचा एक फ्रेंड आहे महेश म्हणून, तो हमेशा सांगायचा हा पाला ना पोपटीला यूज करतो, हा पाला ना पोपटीला, पण कधीच पोपटी खाऊ घातली नाही. महेश रसाळ, महेश रसाळ.
पण ते आता गेलेत रत्नागिरीला फिरायला.
चल चिकन साठी
खाली मीठ वगैरे टाकायचं पहिलं.
नाही खारट नको व्हायला, खारट.
नाही, मीठ नाही टाकायचं, अगोदर शेंगा टाकल्यात, मग त्याच्यानंतर आपल्याला
टाकला नाही ना मसाला खालचा.
हा
जाडावाला मीठ असतो तो टाकायचा आहे, खड्याचा मीठ आपण बोलतो ह्याला, बरोबर.
म्हणजे एक एक लेअर सगळ्याची करत जायचं.
त्याच्यानंतर आपण घेतलाय ओवा, त्याच्यामध्ये काय ते शेंगांना फ्लेवर येण्यासाठी.
बस झालं, बस झालं.
कोबीचा.
कोबीचा ना ए ते
ते मक्याची पानं देऊ का मी? तेच विचारलं.
ती नाही, ती कशाला?
मके उलट आपण मॅरिनेट करायला पाहिजे होते त्या मसाल्यामध्ये.
तू आता राहू दे आता.
मग हा राहिलेला
हा, ते कसे करणार आहात?
आहे ना अजून मसाला त्याच्यात?
मसाला थोडा.
आता मके टाकणार, दे
ते मके द्या ना, ते कुठे आहेत?
हे आई शपथ मके दिले.
पटकन.
मके घेतलेच नाही.
कोपऱ्यात ठेवलं बघू.
लावायचं का त्याला मसाला लावायचा?
ओके,
लाव ना दीपू, लाव ना आता.
घे घे त्याच्यात, हा घे मग.
हे त्यात घेऊ,
लिंबू लाव, लागलं तर लिंबू लाव, लिंबू लाव.
ऑब्विस आता काय कर,
ए लिंबू लाव, लिंबू लाव, लिंबू मस्त लागतो, छान लागतो हो.
लिंबू जास्त नाही होणार.
ते नंतर लावा ना खायच्या वेळेला.
ह्याच्यात काय घ्यायचं?
चिकन ऐक ना, चिकन आणि हे सोबतच ठेव ना, मग थोडाफार मसाला लागेलच ना.
त्याच्यात स्टीम नाही.
हातावर घे लिंबू.
हातावर असं असं कर.
डायरेक्ट सर पिळायचं सगळ्याला लागेल मिक्स. हा
अरे
हा,
हा हा, बरोबर बरोबर.
थैली फाटून खाली बाबा.
नाही फाटणार, नाही फाटणार.
फाटली समोरून ही बघ.
नाही पडली.
या साईडला राहिले, नीट मसाज कर.
Instant instant.
त्याच्यामध्ये फक्त थोडे प्लास्टिक
हा,
हा, दे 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 दे.
एक नंबर DIY.
आहे.
Do it yourself असतं ते.
एवढं बस ना.
आमचे दीपेश भाऊ.
उलट कर.
आधी लाकडं लावायचं.
आधी मोठी लाकडं लावा, अशी मोठी लावा, मोठी.
मोठी लावा, मोठी. पिंटू पिंटू.
ए दीपू, ते गुंड्या तिकडे कर. हा, लांब ठेव.
अरे थांब थांब थांब, एवढं
ए अरे असं टाकू,
एक ठेव.
एक लागेल ना खाली पहिले स्टार्टिंगला.
थांब. भोवती लावा आता.
हा
ओम भगिनी भागोदरी विजलो.
थांब आता लागू दे.
ओम अग्र पोपटी बनव.
किती वाजले बघ.
नीट सांगा. हा, 2ला 10 मिनिटं आहेत.
146.
2:30 वाजता काढू, 2:30 वाजता.
2ला 10 आहेत ना. पण ते आग जरा कमी करत राहा. हा, वास येईल तुला का ये
20ला काढू, 3:20,
लाकडं सुकलेली आहेत ना, पटकन जळतील.
जलती
2:20ला काढू आणि ते मग 2:30 पर्यंत असंच राहू दे.
आगीवर याच्यावर. हा, लांब लांब कर.
निखाऱ्यावर थोडं.
हा, निखाऱ्यावर.
सो गाईज, आता आपण बनवतोय चिकन.
काय करतोय?
आणि त्यात
मयूर ते अंगठ्याला लागले तुझ्या.
अबे ते ह्याचं काळे अंगठ्याला लागलंय.
चिकन बनवतोय गाईज आपण आता. सो पातेला गरम झालंय, त्याच्यामध्ये आता मी ऑइल ॲड करतोय, म्हणजे तेल.
तुला काय करायचं कर.
खाली वाकून कर ना. ए
अरे चाष्टी कुठे? चाष्टी चाष्टी कुठे?
चाष्टी काय असतं?
असं हलवायला पळी.
हा चाष्टी पळी बोल, पळी.
कालथा पळी.
चाष्टी चाष्टी काय असतं?
आमच्याकडे चाष्टी असते,
आता असं काय आमच्याकडे नसते चाष्टी.
तुमच्याकडे भेटतच नसते तर कुठून असते?
मग असंच लई खाल्लं असं वाटायला लागलंय.
काय
हे ते दगड नको हलू रे बाबा, पचका पड.
काय खाल्लं सर?
होय, मगाशी आपण पाव आणि म्हणजे पाव पण असे पाव की आपले घरगुती पाव आणि त्याच्याबरोबर आम्ही खाली माखले.
हम्म. हम्म. घरगुती?
हां हां, घरगुती बनवलेले पाव होते ते, गावचे असतात ते तसे एकदम छोटेवाले तसे, ते एकदम मस्त होते ते.
घरगुती पाव ठेक्या ठेकूचंद ठेकड्या भुकड्या
ठीक आहे, असंच टाकतो.
असं कोण टाकते चिकन?
ऋषी वरून घे ना यार. हा कसला वास आला.
नाही माहित नाही आता कुठे आहे.
तो आता आपण वाफेवर ठेवला होता चिकन मगातपासून,
अरे त्याला नको घेऊ रे दीपेश, जरा मागून घे ना.
ओ
तर ना पाणी नको ना वतू.
तुला ग्रेव्ही टाकायला लागेल ना पाणी.
ते ओतलं ना थोडंसं, लागलं खाली कारण आग जास्त झाली.
अरे कुठला लाकूड जळतो? थांब जरा मागून घेते. बस ना, एवढं पण नाही लागलं रे.
मस्त शिजलंय.
That is Popti, that is the Popti.
आग झाली आग.
काय टाकलं रे बाहेर?
ते टी शर्ट खाली कर ना, ढेरी दिसते.
ढेरी तिथे एकाच माणसाची आहे
हे असं नको बोल सगळं काय.
काय करायचं?
आणि करपलेली आहे पोपटी.
अरे गरम नाही एवढं, तू घे ना डायरेक्ट हाताने काढणार आहे दीपू.
वरती कर ना.
निघालं सगळं
ओके. हा
अशा प्रकारे थोडंफार करपलेलं.
तर करपल्यानंतर काय?
नाही करप, ॲक्च्युली काय झालं, अगोदर व्यवस्थित झाली होती, पण नंतर आम्ही एक्स्ट्रा थोडीशी शायनिंग मारण्यासाठी अजून ठेवली म्हणून करपली. म्हणून चिकन नाही करपलंय, मका करपलाय फक्त.
बट that's okay, ते छान लागलं.
फ्रेंड हे इकडे, इथे बघा, इकडे बघा, इथे बघा, इथे बघा फ्रेंड, हे बघा हा लेग पीस.
सो thanks to मी, सगळं मी केलंय. सो तुम्हाला वाटेल पण असं काय नाही.
हा हात जायला भेटेल तो लकी असं बोलला त्या.
हा नाही, दोन आहेत ना.
एकच
अजून एक टाकायचं महेश सरांचं. तर आता आम्ही जाता जाताना चिकन वगैरे खायला बसलोय.
मी घेते, मी घेते, तुम्ही घ्या. आल्यावर
कसं आलं सर?
शेवटचा आता आमचा टप्पा आलाय.
कधी
हे कसं तरी फिनिश करायचं असं आमचं टार्गेट आलं आता.
सांगा ना आता, सांगा ना आता.
मी मस्त चुरून घेतलेलं आहे.
हे चुरायला ती ज्वारी बाजरीची थोडी भाकरी आहे का?
हा हा, मग आले का?
हा
मला आवडते, मला चुरून खायला आवडते.
ओके.
काय प्लॅन आहे?
ऋषी
म्हणजे स्टे करणार आहेत का?
मस्त.
खाल्लंस का बाबा आधी?
आता आपण गरम केले ना,
हा
हो.
एक नंबर.
मॅडम,
कोमट थोडंसं गरम झालंय.
तू पीस कमी
मॅडम कसं आलंय?
बरं ठीक आहे, चालेल.
ऋषी, घे ना पीस अभि.
घेईन घेईन,
स्टे करायचं असेल तर मला काय हरकत नाही मॅडम.
मॅडम आया आया आया.
घेतो घेतो.
एकच नंबर.
स्टे करणार असेल तर मला काय हरकत नाही.
चुलीवरच आहे ना,
मीठ थोडं कमी आहे का असं सर
तांदूळ चांगले
नाही नाही, मस्त लागतं.
बोलले मला.
उलट असं चांगलं आहे.
मीठ बरोबर आहे.
नाही, मस्त आहे.
सरांना.
अतिशय युनिक उत्तम असा आमचा हा प्लॅन झालेला आहे.
वासाने भूक लागली ना,
आम्ही चिकन खाऊनही झालेला आहे.
वासाने भूक लागली.
मस्त लागते. हे
जाऊया आता, जाऊया. सो आपला आजचा कार्यक्रम म्हणजेच पोपटी झालेली आहे, सगळं काय झालेलं आहे. आम्ही सगळं साफसफाई पण केली, आग वगैरे लावून सगळ्या पत्रावळ्या वगैरे जाळल्यात त्याच्यामध्ये. सो आपण आता बीचवर जाऊया. संध्याकाळचे झाले 5:30 आणि आता दवाखाना पण जाऊन उघडायचा आहे. सो बघूया जाता येते का नाही.
मेडिकल उघडायचं, दवाखाना नाही उघडायचं.
मेडिकल पण उघडायचं आहे, दुकान पण, दवाखाना पण उघडायचा आहे, सगळं उघडायचं आहे.
सगळं सगळं
हे पण याच्यावर पण पाणी सांडून ठेवलंय.
ते बीचवर जायचं ना.
चल बॅगेला हात लावतो दीपेश.
चला पिशवी उचला. मी कोण येतो दवाखान्यात, मी कुठे येऊ आता?
मग तेच ना.
कसं वाटलं सर सनसेट?
एकदम मस्त. बाई, काय ते गाडी?
मस्त, एकदम छान असा सनसेट झालाय मागे. हा बसायचं नाही, फिरायचं आहे.
बसूया खाली.
मॅडम कसं वाटलं तुम्हाला बीच?
एकदम भारी. पहिल्यांदा पाहिलं, पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
सुंदर आहे.
पाणी मॅडम डायमंडला कापतं.
दगड हलून ताकद घेईल.
दगड हलवायला लागला आम्हाला, बेकार सीन.
ते तिकडचं घे.
गेला आता सनसेट.
सनसेट नाही, स्काय बघ ना कसं दिसतंय.
व्हिडिओ काढतोय.
किती शांत आहे ना अभ्यास करायला.
बोल जुबा केसरी.
मग काय,
अभ्यास इथे
बाबा बाबा का
इथे कपल लोक जास्त येतात ना बीच.
ते पण अभ्यासच करतात.
हा पण शांत.
प्रेमाचा अभ्यास.
ते नाही बोल, ते नाही बोल.
फायनली व्हिडिओ संपवतोय मी आता. बरेच दिवस झाले असतील आम्हाला पोपटी करून आणि फायनली आज मी व्हिडिओ एडिट करायला बसलो, म्हणून हा जो शेवटचा पार्ट आहे तो मी थोडासा शूट करतोय, कारण स्टोरेज इश्यूमुळे मी व्हिडिओ एडिटिंग करायची ठेवून दिली होती बाजूला आणि बऱ्याच क्लिप्स होत्या त्या मला टाकता नाही आल्या ऍक्च्युली, कारण ऑफकोर्स मी सांगितलं तुम्हाला माझा प्रॉब्लेम आहे थोडासा स्टोरेजचा. So that's it for the video. मला आठवते की लास्ट टाइमला आम्ही जी Outdoor cooking केली होती ती म्हणजे अलिबागला सर्वेशच्या घरी. इंडोरच बोलायला लागेल आपल्याला, कारण चिकन वगैरे आम्ही बनवला होता. सो त्याच्यानंतर एवढ्या दिवसानंतर पोपटी बनवली, ती पण या थंडीच्या सीझनची पहिलीच पोपटी होती आणि एक नंबर झाली होती. फक्त काय झालं की चिकनचे पीस थोडे मोठे झाले. जर तुम्ही पोपटी बनवत असाल तर चिकन थोडासा छोटा कट करून घ्या आणि जास्तीत जास्त चिकनला आपण अर्धा तास ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये मडक्यामध्ये अर्धा तास आग लावून ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही सगळे आग जेवढी लागलेली आहे तेवढी बाजूला काढा, सगळी लाकडं बाजूला काढा, नाही तर तुमची पोपटी करपून जाईल. सो मके थोडीशी आमची करपली होती पण खायला एक नंबर लागत होते seriously. So that's it for the video. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपली आणि काळजी घ्या. बाय बाय, भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.